नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. पोलीस असल्याची बतावणी करून वयोवृद्ध इसमास लुटले, तब्बल सव्वा तीन तोळे सोने लंपास. मुरबाड शहरातील सत्याहत्तर वर्षीय सेवानिवृत्त वयोवृद्ध इसम चंद्रभान शाहू सपकाळ, राहणार संभाजीनगर, टिळक चौक, बोकडाळी, मुरबाड येथे राहतात. ते आपल्या पत्नीला मोटारसायकलवरून साजई येथे सोडून घरी परतत असताना साजई फाटा येथे सकाळी आठ वाजताच्या सुमारास त्यांच्या मोटारसायकलसमोर एक इसम येऊन मोटारसायकल थांबवून सांगितले की पुढे मर्डर झाला आहे, वातावरण तंग आहे, तुमच्या अंगावरील सोने काढून तुमच्या खिशात ठेवा. तेव्हा त्या वयोवृद्ध इसमाने अडीच तोळ्याची गळ्यातील सोन्याची चैन व पाऊण तोळ्याची अंगठी काढून पॅन्टच्या खिशात ठेवली. तेव्हा तो अनोळखी इसम म्हणाला की मी पोलीसवाला आहे, मला रिपोर्ट द्यायला लागेल, सोन्याच्या वस्तू माझ्याकडे द्या, मला नोंद करावयाची आहे. असे बोलून त्याने त्या वयोवृद्ध इसमाकडून सोन्याची चैन व अंगठी घेतली. तेव्हा तो अनोळखी इसम पुन्हा म्हणाला की तुमच्या गाडीची डिकी खोला. त्या इसमाने सोन्याची चैन व अंगठी मोटारसायकलच्या डिक्कीमध्ये टाकतो असे दाखवून हात चलाखीने त्यांच्या खिशात ठेवली. तेवढ्यात बाजूला असलेल्या काळ्या रंगाची पॅशन मोटारसायकलवरील अनोळखी इसमाने त्याची मोटारसायकल चालू करून ते दोघे मोटारसायकलवर बसून पळून गेले. दोन्ही अनोळखी इसमांचे वर्णन पाहता एक उभट चेहरा असलेला, सावळा रंग, उंची सुमारे पाच पॉईंट पाच फूट, अंगात सफेद रंगाचा शर्ट, काळ्या रंगाची पॅन्ट, वय अंदाजे चाळीस वर्ष असा वर्णनाचा, एक गोल चेहरा असलेला, गोरा रंग, कपाळावर गोंदलेले टीका, उंची सुमारे पाच पॉईंट पाच फूट, अंगात सफेद रंगाचा शर्ट, काळ्या रंगाची पॅन्ट, वय अंदाजे पन्नास वर्ष असा वर्णनाचा आहे. तरी नागरिकांनी अशा प्रकारचे इसम कुठेही आढळल्यास सावधानता बाळगत मुरबाड पोलिसांशी संपर्क साधावा. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.